हाय, हॅलो, नमस्कार. मी चिन्मय उदगीरकर पुन्हा एकदा घेऊन आलोय ninety five my F M प्रस्तुत जिद्द की कहानी season four in association with Crystal Developers, Karjgikar Jewellers आणि the Saga Family Garden and Restaurant. Venue partner Surya Executive Solapur. नमस्कार, मी चिन्मय उदगीरकर तुमचं मनापासून स्वागत करतो जिद्द की कहाणीमध्ये. माणसा माणसा कधी होशील रे तू माणूस, हा प्रश्न आजकाल आपल्याला खूप भेडसावतो आहे. आपण विकासच करतो आहोत पण माणुसकी हरवून बसलेलो आहोत. या प्रश्नाचं उत्तर शोधायला जर आपण गेलं तर ते उत्तर येतं सोलापुरामधल्या श्री रमेश सुतकर सरांकडे. सर शिक्षक आहेत, पण त्याही पेक्षा ते माणूस घडवणारे शिक्षक आहेत, माणुसकी शोधणारे शिक्षक आहेत आणि या त्यांच्या असीम कार्यामध्ये त्यांची साथ देत आहेत सुविद्य पत्नी सौ विमल सुतकर मॅम. तुम्हा दोघांचं इथे खूप खूप स्वागत सर आणि तुम्हाला कोटी कोटी प्रणाम. एकोणीसशे ब्याऐंशी साली सरांनी सम्राट अशोक मंडळाची स्थापना केली आणि त्या अनुषंगाने त्यांनी गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था तर केलीच केली, त्याचबरोबर गुन्हेगारांच्या मुलांना पण कसं समाजामध्ये शिक्षण घेऊन परत आणता येईल इतकं मोठं कार्य सरांनी सुरू केलं आणि ते आज तागत चाळीस बेचाळीस वर्ष अव्याहतपणे सुरू आहे.
धन्यवाद सर.
इतकंच नव्हे, त्यांची पुढची पिढी सुद्धा ही जबाबदारी तितके समर्थपणे पेलते आहे. असे माणूस घडवणारे रमेश सर आणि विमलताई, तुमचं खूप खूप इथे स्वागत.
नमस्कार.
आणि सर, या कार्यापाठीमागची प्रेरणा, या कार्याची सुरुवात आणि आतापर्यंतचा प्रवास हे आम्हाला सर जाणून घ्यायचं तुमच्याकडून.
या कार्याच्या पाठीमागची प्रेरणा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
वा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज यांचा विचाराचा लहानपणापासूनच आमच्या मनावर परिणाम.
वा बर
कारण डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलं, शिक्षण हे वाघिणीचे दूध दूध आहे, जो तो प्राशन करेल तोच गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
वा
या या त्यांच्या ब्रीद वाक्यामुळं आणि शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हे हे त्यांचे ब्रीद वाक्य मनामध्ये सुरुवातीपासून असं घर करून बसलेलं होतं.
बरोबर वा
मग असेच सोलापूर शहराच्या दोन नंबर झोपडपट्टीमध्ये माझे मोठे भाऊ राहायला आले होते. मी त्या काळी पुण्यात होतो आणि त्या ठिकाणी राहायला आलेले असताना त्या ते अशा वे वेगळ्या मार्गाच्या काम करत होते आणि ते वेगळे काम करत असताना मला ते पटले नाही आणि त्यांना चांगलं चांगल्या मार्गावर आणण्यासाठी मी सोलापूरला आलो.
हम्म हम्म बर
आणि सोलापूरला आल्यानंतर त्या त्या ठिकाणी एवढी मोठी झोपडपट्टी नव्हती. दोन नंबर झोपडपट्टी हा छोटा भाग होता. सेटलमेंट हा माझी गुन्हेगार जमातीची वस्ती, माझी गुन्हेगार वस्ती, पैसा त्यांच्याकडे भरपूर, परंतु शिक्षणाचा अभाव.
बर. हम्म.
आणि त्या ठिकाणी दारू धंदे, शिंदी धंदे, जुगार अड्डे अशा प्रकारचे धंदे फार जोरात आणि त्याला प्रोत्साहन भरपूर.
हम्म.
आणि मग मी त्या ठिकाणी मला हे विचित्र दिसायला लागलं सगळं.
हम्म.
आणि मग काही लोकांचे मुलं त्या ठिकाणी, सर्वच लोक काही त्याच नादाला नसतात, मग त्यातले काही लोक होते, सर आम्हाला इथं एवढी वस्ती आहे पण शाळा नाही, इंग्रजी माध्यमाची शाळा नाही.
बरोबर. हम्म.
मग इंग्रजी काही लोकांना मग इंग्रजी काही पालक सुशिक्षित पालकाला इंग्रजी माध्यमाच्या शाळेसाठी आम्ही प्रवेश घेण्यासाठी गेलो. मग त्या काळात सुद्धा इंग्रजी माध्यमाची शाळा दोन ते तीन होते, एक लिटिल फ्लावर, एक सेंट जोसेफ आणि रॉजर्स, तीन शाळा होत्या.
बर.
मग तीन शाळामध्ये प्रवेश घेण्यासाठी गेलो, कुठेही या लोकांच्या लोकांना प्रवेश घेणं कठीण होतं. मग तिथून आम्ही चार माझ्यासारखे चार पाच मित्र मिळून इंग्रजी माध्यमाची शाळा काढायचं काढण्याचं डोक्यात आलं.
बर.
आणि सुरुवातही तिथं इंग्रजी माध्यमाच्या शाळेत पासून सुरुवात केली. सुरुवातीला तुरकाट्याच्या कोळाच्या भिंती वर पत्रे आणि इंग्रजी माध्यमाची शाळा, त्यात मी स्वतः आणि माझे दोन सहकारी, अशा प्रकारे सुरुवात एकोणीसशे ब्याऐंशी ला झाली. सुरुवात ब्याऐंशी ला झाल्यानंतर तिथून पहिले तीस ते चाळीस मुलं मिळाली इंग्रजी माध्यमाच्या ला छोटी, त्यात शिक्षणाचा गंध आम्हालाही इंग्रजी माध्यम कसं काढायचे हे कल्पना नव्हती.
बर. बरोबर.
मग त्यात junior K G, senior K G आम्ही पाहून तिथं junior K G, senior K G वर्ग सुरू केले. ज्युनियर सुरू केल्यानंतर प्रतिसाद पालकाचा खूप छान मिळाला.
बर.
पालकाचं पन्नास ते साठ मुलं सकाळी येणार जाणार, सकाळी येणार. मग असे करत करत आम्हाला तीन चार वर्ष चांगली मुलं मिळायला लागली. त्याच्यानंतर मग हे हे बघून स्थानिक गुंडांना त्रास व्हायला लागला त्याच्या, कारण ते चांगल्या मार्गाला लागले.
हम्म.
मग पुन्हा गुंडांचं त्रास द्यायला चालू झाले.
बरोबर.
तिथनं ते उद्ध्वस्त केली आमची जागा. उद्ध्वस्त केल्यानंतर मग आता परत हे आता काय करायचं, मग तेवढ्यात शिवण क्लासची मान्यता मिळाली.
हम्म.
आम्ही मग शिवण क्लास सुरू केले. शिवण क्लासाबरोबर मग त्यावेळेस एकोणीसशे हे पंच्याऐंशी शहाऐंशी मध्ये मग वाय एस गायकवाड एक हायस्कूल चालू केले होते. त्या हायस्कूलमध्ये शिवाप्पा राजप्पा गायकवाड प्रशालामध्ये वाय भटक्या विमुक्ताचे अध्यक्ष होते, माझे उपमहापौर होते ते, त्यांनी हायस्कूल चालू केले होते.
बर.
त्या हायस्कूलमध्ये मग हे माझ्या मिसेसची आताच्या विमल आहेत त्या तिथं आम्ही काम तिथंही मी काम करायला लागलो.
बर.
त्या ठिकाणी मग आम्ही दोघं काम करत असताना मग ते हायस्कूल जास्त दिवस चाललं नाही. मग आम्ही दोघांनी दोन एकोणीसशे शहाऐंशीला लग्न केलं.
बर.
मग लग्नानंतर मग यायची मग पंच्याऐंशी शहाऐंशी पासून मग दोघं मिळून चालू केलं हे हा शिक्षणाचा रथ.
अच्छा. बर.
मग त्याच्यानंतर एकोणीसशे सत्याऐंशीला प्रथम इंग्रजी माध्यमाची मान्यता मिळाली.
बर.
सम्राट अशोक मराठी इंग्रजी माध्यम म्हणून शाळा चालू केली. त्यावेळेस मग सुशील कुमार शिंदे साहेबांनी वगैरे चांगलं सहकार्य केलं, त्यामुळं मान्यता मिळाली.
बर.
मान्यता मिळाली, इंग्रजी माध्यमाची शाळा चालू झाली. परंतु इंग्रजी माध्यमाच्या शाळेला तिथं काही प्रतिसाद मिळाला नाही. मग त्याच्यानंतर एकोणीसशे शहाऐंशीला शहाऐंशी पासून मराठी माध्यमाची शाळा चालू केली.
हम्म. बर.
मग मराठी माध्यमाची आणि इंग्रजी माध्यम, मग इंग्रजी माध्यमाची शाळा आहे ते दुस बंद करून दुसऱ्याला दिली आणि एकोणीसशे शहाऐंशी पासून आज तगायत मराठी माध्यमाची शाळा त्या ठिकाणी सुरू आहे. मराठी माध्यमाचे पहिली ते बारावी पर्यंत सम्राट अशोक मराठी विद्यालय सातवी पर्यंत आणि आठवी ते बारावी यशोधरा प्रशाला आणि ज्युनियर कॉलेज अशा प्रकारे शिक्षण संकुल त्या ठिकाणी एक आता चांगली वास्तू निर्माण झालेली आहे.
बर.
विद्यार्थी जवळजवळ दोन अडीच हजार विद्यार्थी आहेत. आणि आताच रापिया पठाण म्हणून आपल्या शाळेतून अल्फिया पठाण म्हणून
अल्फिया पठाण नीट म्हणजे
अरे वा
नीट परीक्षा पास झाली. झोपडपट्टीतील पहिली विद्यार्थिनी नीट परीक्षा.
वा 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 वा.
तिचं सर्वत्र कौतुक होत आहे ना आता.
आता सध्या
सहाशे सतरा मार्क मिळवले सातशे वीस पैकी.
बापरे. पण आई मला सांगा, हा प्रवास जितकं सर सोप्या पद्धतीने सांगताय तितका सोपा नक्कीच नव्हता, खूप संघर्ष होता. काय काय संघर्ष तुम्हाला दोघांना झेलावा लागला?
भयंकर हालाकीच्या परिस्थितीतून म्हणजे सर म्हणजे कुठलंही कस म्हणजे कोणतंही काम असू दे आणि सहज म्हणजे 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 मान अपमान वगैरे न करता, हे मला आवडलं त्यांचं. आणि मग तिथून मग आम्ही दोघांच्या सहप्रवासाला सुरुवात झाली. आणि मग पंच्याऐंशी नंतर त्यांचे जे म्हणजे शिवणवर्ग वगैरे सुरू होते किंवा बालवाडी म्हणजे इंग्रजी माध्यम सुरू होतं, तिथं प्रतिसाद थोडा थोडा कमी झाला. मग बाकीचे व्यवसाय शिक्षण सुरू झाले आणि त्याला आम्ही साथ देत देत मग आता सरांनी सांगितल्याप्रमाणे इंग्रजी शाळेचा प्रतिसाद थोडा कमी झाल्यावर मराठी माध्यम सुरू केलो आणि त्याला चौऱ्याण्णव पंच्याण्णवला अगदी म्हणजे शासन मान्यता मिळाली आणि अनुदानित वगैरे झाले.
पण सरांनी सांगितलं की शाळा तोडली गेली, गुंडांचा तेव्हा त्रास झाला.
हो, खूप.
काय काय त्रास सहन केला?
अगदी स्थानिक जे लोक त्यांना बघवत नव्हतं मग हा म्हणजे जे आम्ही करत होतो अगदी हास्यास्पद म्हणजे काही जणांना वाटत होतं की किती दिवस टिकणार आहेत आणि हे काय करू शकतात, पण त्यांना एक आव्हान चॅलेंज मिळाल्यासारखं झालं. आणि आम्ही दोघांनी, यांच्या मित्रांनी आणि यांना अगदी मास्तर म्हणत होते. आता जे आपण आता गुंडांचा त्यांनी उल्लेख केला, त्यांनी इतकं म्हणजे एक दोघांनी म्हणून सहकार्य केलं. अक्षरशः आपण म्हणायला नको इथं सगळ्यांसमोर की बाबा हातामध्ये शस्त्र वगैरे घेऊन पूर्ण म्हणजे माहोलच्या माहोल इतका म्हणजे भयभीत झाला होता. अशा अवस्थेमध्ये संपूर्ण म्हणजे परतावून लावून पुन्हा नव्याने त्या ठिकाणी वास्तू उभी केली. अगदी पत्र्याचा शेड, तुरकट्याची गेली, पण नवीन वास्तू म्हणजे पत्र्याचा शेड का होईना
जरी गुंडांचा विरोध होता तरी स्थानिक पालक विद्यार्थी नाही काढले आमच्या शाळेतून.
नाही का.
बर.
स्थानिक पालकांचा एवढा आमच्यावर विश्वास की आम्ही या शाळेत मुलं पाठवणारच, आणि आम्ही कसेही असले तर पालकामुळं गुंडाची नाही इलाज झाला ना तिथे.
बरोबर.
कारण शेवटी जास्त जनतेला तर कितीही गुंड असला तरी तो घाबरणारच, कारण आमच्या पाठीशी जे जनसमुदाय पाहून त्यांचंही काही नाही चाललं.
पण तुमचं हे कार्य या गुंडांना कधी पटायला लागलं? त्यांचा तुम्हाला सपोर्ट कसा मिळायला लागला मग हळूहळू? ते ट्रान्सफॉर्मेशन जे ते कसं कसं घडत गेलं?
त्याच्यानंतर त्या त्यांच्याच घरच्या काही समस्या, त्यांच्याच घरची काही मुलं, त्यांचेच नातेवाईकाची मुलं आपल्या शाळेमध्ये शिक्षण घ्यायला आले.
अरे वा
आणि ते तेच लोक सांगायले, अरे हे सर तर आपल्यासाठी करतात आणि तू कशासाठी हे करतात. उलट जे गुंड होते तेच आमचे साथीदार झाले आणि तेच आमचे आश्रयदाते झाले.
वा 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 वा
आणि त्यांनी आम्हाला आता याच्या पुढं आमचा कुठलाही त्रास होणार नाही असं अभिवचन देऊन ते आम्हाला याच्या पुढे उलट त्यांची सर्वांची मुलं जे आहेत त्यांचे नातेवाईकाची मुलं आमच्या शाळेत घालू.
वा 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 वा.
हे परिवर्तन
मग आता पुढे अजून काय काय काम सुरू आहे आपल्या या शाळेच्या माध्यमातून?
आता
आता सोळा साली आम्ही रिटायर झालो दोघे पण, पण आता संपूर्ण जबाबदारी दोघांनी उचलली.
बर. अच्छा.
मुलं पाहतात.
त्यांना याची आवड होती का स्वतःहून ते इथे आले का त्यांनी तुमचे शब्द ऐकून त्यांनी या
पंकज सुतकर आवडही होती आणि सरांच्या शब्दाला पण त्यांनी म्हणजे हे केलं.
दिलं?
आणि म्हणून त्यांना जशी आवड आहे सरांना तसे दोघे पण त्यांनी पूर्ण वाहून घेतले ते अगदी कामाला.
बरोबर.
म्हणून आज म्हणजे वेगवेगळ्या म्हणजे नीट असू दे किंवा एन टी एस बाकीच्या शालेय स्तरावर तर वगैरे होतातच आहे.
शिक्षणाबरोबर सहशालेय शिक्षण उपक्रम पण आम्ही राबवतो.
सीईटी मध्ये पण आले मुलं आपली बारावी.
बर. कुठले कुठले उपक्रम राबवले सर?
प्रौढ शिक्षण आपल्या जिल्ह्यामध्ये प्रौढ शिक्षणचे नव्वद वर्ग होते सोलापूर शहरामध्ये.
अरे बापरे. हो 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 हो.
आणि त्याचबरोबर केंद्र सरकारचे दहा पानागर म्हणजे बालसंगोपन केंद्र होते आपल्याकडे, आणि ते ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये महिला जाणीव जागृती शिबिर आम्ही घेतलेले आहेत.
हम्म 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 हम्म.
त्या माध्यमातून सर्व शिक्षणाचा, शासकीय योजनांचा, सामाजिक कार्याचा प्रचार प्रसार आम्ही केलेला आहे.
बरोबर.
काउन्सिलिंग सेंटर पण
बरोबर.
फॅमिली काउन्सिलिंग सेंटर होते.
अरे वा.
अशा अनेक विविध योजना त्या ठिकाणी राबवल्या आणि त्या सक्सेसही करून दाखवल्या आणि ते सक्सेस झाले. आणि मग प्रौढ शिक्षणमध्ये काम करत असताना मग मलेशियालाही जाण्याचा, मलेशिया सिंगापूरला जाण्याचाही योग मला आला त्या ह्याच्यातून, त्या कामामुळे.
अरे वा. बर.
कारण त्या शंभर टक्के साक्षरतेचं वारं होतं ना त्यावेळेस, राजीव गांधी होते त्यावेळेस.
बरोबर. करेक्ट.
आणि त्यावेळेस सिंगापूर मलेशियाला गेलो प्रौढ शिक्षणच्या माध्यमातून.
वा.
आणि त्या ठिकाणी आपली जी इथली परिस्थिती आहे म्हणजे आशिया खंडाचं हे होतं सेमिनार, त्या सेमिनारला जाता आलं मला.
हम्म. वा.
त्याच्यानंतर बऱ्याच चर्चासत्राला जाता आलं, दिल्लीला जाता आलं, मुंबई, दिल्ली अशा अनेक ठिकाणी चर्चासत्राला यामुळं तिथला अनुभव आपण शेअर केला, तिथले अनुभव घेऊन आपण काही सुधारणा केल्या. अशा अनेक ह्याच्यातून आज आपण या ठिकाणी कार्य करतोय, करत आहोत. आताही माझी मुलं दुसरी पिढी आता ते कार्य चालू ठेवलेले आहे आणि भविष्य काळात आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने अजून चांगलं काम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आताही त्यांनी पहिली ते बारावी इंग्लिश मीडियम नवीन शाळेला मान्यता आली, तेही करण्याचा त्यांचा मानस आहे.
बर.
आणि C B S E pattern राहून आता ते त्यांच्या पद्धतीने ते काम करतील.
सर, कुठले कुठले पुरस्कार मिळाले, काय काय अचिव्हमेंट्स आहेत?
आता पुरस्कार मिळाले म्हणजे जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला आणि ऑफर होती महाराष्ट्राचे आणि केंद्र सरकारचे पुरस्काराची.
वा.
मी त्याच्यानंतर कुठं ॲप्लिकेशन पण केलं नाही, त्याचा आलेले कुठले फॉर्मही भरून दिले नाहीत.
बर.
कारण मला अपेक्षा हे पुरस्कारापेक्षा आपल्या कामावर आपला विश्वास आहे.
वा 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 वा.
कारण पुरस्कार अर्ज करायचा, तिथं जायचं, पुरस्कार मिळेल म्हणून आपण ते मला एक पुरस्कार मिळाल्यानंतरच त्या सगळ्या गोष्टी कळाल्या. त्याच्यानंतर पुरस्काराच्या मागं मी लागलेलो नाही,
क्या बात है.
कारण काम हेच आपलं पुरस्कार आहे.
वा. सर, बाकी जे सामाजिक स्तर आहेत त्यांच्याकडून तुम्हाला कसा प्रतिसाद होतो तुमच्या कार्यासाठी?
माझ्या माझ्या कार्याच्या प्रतिसादामध्ये जास्तीत जास्त अधिकारी लोकांनी खूप मला सहकार्य केलं, खूप सहकार्य केलं, चांगल्या प्रकारे सहकार्य केलं.
बर.
आणि माझे कुठलंही काम न अडवता मला अक्षरशः त्यांनी माझ्या कामाचं कौतुक करून आपल्या संस्थेमध्ये येऊन, शाळेमध्ये येऊन त्यांनी स्वतः उपस्थित राहून प्रत्येक कामाला सहकार्य केलं.
हम्म. बर.
आणि याचा मला सार्थ अभिमान आणि मला गर्व आहे आणि त्याचा आभारही मानतो त्या लोकांचा आणि कौतुकही करतो. आणि त्यांना शब्दच अपुरे पडतात त्या अधिकाऱ्यांना. त्यामध्ये दिल्लीचे काही लोक आहेत, मुंबईचे आहेत, पुण्याचे आहेत, सोलापूर जिल्ह्याचे, अशा शासकीय अनेक अधिकाऱ्यांनी आपल्याला सहकार्य केलं. आता सर्वांची जर नावं घेत बसलो इथं तर कठीण आहे.
खूप मोठा होईल इंटरव्ह्यू. सर, या सगळ्या प्रवासात तुम्हाला कधी राजकारणात जावं असं वाटलं नाही का?
राजकारणात जावंसं वाटलं नाही. राजकारणामध्ये मी काँग्रेसमध्ये, युथ काँग्रेसमध्ये काम केलं.
बर.
युथ काँग्रेसमध्ये काम केलं, अनेक शिबिरं घेतली, अनेक आरोग्य शिबिर घेतले, रक्तदान शिबिर घेतले, नंतर त्यांच्या सगळ्या कार्यक्रमामध्ये गेलो आणि स्थानिक लोकांनी मला खूप सहकार्य केलं. पण काही आता इथं नाव घेण्यासारखं नाही. ज्यावेळेस नगरपालिका महानगरपालिकेचे इलेक्शन आलं, माझं नाव चर्चेला गेलं, परंतु मला ते कोणाचे जाऊन हुजरीगिरी करता येत नसल्यामुळं मला त्यांनी तिकीट दिलेलं नाही.
<chuckles> बर.
मग ते जे आपल्या काँग्रेसच्या विरोधात काम करत होते, जे गुंड आता बोलू नाही, ते अनधिकृत काम करत होते, त्यांना तिकीट दिलं आणि मला त्यांचा प्रचार करायला त्या त्यावेळेस मला ते पटलं नाही, म्हणून मी अपक्ष निवडणूक एक वेळेस लढवली आणि मग मला सर्व स्तरात या राजकीय लोकांनी मग दाबण्याचा प्रयत्न केला.
हम्म हम्म. बर.
मी म्हणलं माझ्या मिसेस आणि माझे दोनच मतं, कारण त्या गुंडांना उठवून बसवलं परत.
बरोबर.
माझ्या मिसेसचं आणि माझ्या दोघांची मतं मला पडली तर, कारण मी एकदा पुढे गेलेले मी मागं सरकत नाही, पडलो तर हरकत नाही, ते दोन मतं मला बसेल पुष्कळ.
बरोबर.
मग त्यावेळेस सर मला तिथल्या स्थानिक लोकांनी भरपूर मतदान करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनाही दबाव आणून त्यावेळेस काँग्रेस पार्टी होती, वनवे होती, आणि मग त्याच्यानंतर मी राजकारण नाही म्हणलो.
बर.
आणि ते या ठिकाणी ते कुणी तिकीट कापलं, कुणी काय केलं, हे नाव घेणं यो, योग्य नाही, योग्य.
बरोबर. हे बोलणंही संयुक्तिक नाहीये. बरोबर.
मग तेव्हापासून म्हटलं हे राजकारणाला आपली गरज नाही आणि आपण राजकारणाच्या लायक नाही.
<chuckles>
कारण पूर्वी होते आमचे गुरुजी मास्तर लोकांचं राजकारण असं, शिक्षक लोकांचं, परंतु आता त्यांचं राजकारण आहे. दोन नंबर धंदेवाले किंवा इतर इतर जे धंदे करणारे लोक राजकारणात आहेत. मी अधिक नाही बोलत, पण इतर धंदे करणाऱ्याला मग महानगरपालिकेच्या इतर धंदे करणाऱ्याला तिथं प्रोत्साहन देण्यात आले.
बरोबर, बरोबर. बरोबर.
आणि मग जे माझ्याकडे येत होते, मा माझ्याकडे येणारे पाच लोक महापौर झाले.
हम्म.
आणि मला, कारण मी आलो तर ते किंग मेकर होऊ शकतो ना, त्या दृष्टिकोनातून मला दाबण्यात आलं.
बरोबर. बरोबर. सर, तुमच्या कुठल्या कुठल्या विद्यार्थ्यांनी काय काय अचीव्ह केलंय?
माझे विद्यार्थी आता अनेक इंजिनियर आहेत. आता एक विद्यार्थी जो आहे तो म्हणजे आपल्या इस्रो इस्रोमध्ये सध्या इस्रोमध्ये एक विद्यार्थी आहे माझा, टॉपर विद्यार्थी.
अरे वा. अरे वा.
आणि माझी माझी स्वतःची मुलगी I T मध्ये सिमेन्समध्ये चांगल्या पदावर आहे.
वा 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 वा.
मुलगा एक एन्व्हायरमेंट पी एच डी करतो छोटा.
क्या बात है.
पहिला मुलगा M A M A B Ed English आहे, तो प्राचार्य आहे. आणि असे अनेक मुलं डॉक्टर हे वकील आहेत, इंजिनियर आहेत, वेगवेगळ्या खात्यामध्ये. रस्त्यामध्ये जाताना सहज चालले तर आहे त्या ठिकाणी उभं राहून पाया पडतात. हे मोठं समाधान आहे.
वा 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 वा
मग किती माणसं असू, किती पब्लिक असू द्या, त्या ठिकाणी ते हे करत नाही. किती पद, किती मोठा पद आहे हे पाहत नाही, तिथंच तो नतमस्तक होतात.
वा
हा माझा मोठा गर्व आणि मला अभिमान आहे त्याचा.
वा वा वा. आई, कधी कधी असं वाटतं का की समजा या क्षेत्रात जर आपण काम नसतं केलं तर आपलं आयुष्य अजून वेगळं किंवा अजून वेगळ्या स्तरावरती जाऊ शकलं असतं?
नाही, या क्षेत्रामध्ये म्हणजे जेवढी आता आपण सरांनी म्हटल्याप्रमाणे की तिथे जिथे जेवढा आदर आहे एवढ्या इतर कुठल्याही क्षेत्रात मला नाही वाटत की असं आहे.
वा वा वा.
की आता कुठेही जा, अगदी म्हणजे कुठल्याही सामाजिक संस्था असू दे किंवा शैक्षणिक असू दे किंवा नंतर ना हॉस्पिटल्स वगैरे असू दे, एक ना एक विद्यार्थी कुठेतरी म्हणजे तिथं भेटतोच आणि मॅडम कशा आहात, सर कसे आहेत, आणि सहज तो नतमस्तक होतो. इतकं म्हणजे आनंदाश्रू येतात की बाबा हा जो म्हणजे हे जे कार्य आहे इतकं पवित्र, सगळ्यांपेक्षा सगळ्यांना घडवण्याचं हे जे कार्य मला सरांनी जी म्हणजे दिली संधी, खूप खूप मला अभिमान वाटतोय.
बरोबर. सर, आजकालचा युवक संघर्षाला घाबरतो, त्याला स्ट्रगल नको असतो.
बरोबर.
अशा युवकाला तुम्ही काय सांगाल सर?
संघर्षाशिवाय जिंदगी नाही.
हम्म
संघर्ष म्हणजे जिंदगी आहे. कारण जो माणूस संघर्ष करतो तोच यशस्वी होतो. आणि संघर्षाला घाबरायचं काही कारण नाही. आपण संघर्ष हा संघर्ष नसतोच, तो आपल्याला आलेला जो आहे ते तो वाटा असतो किंवा तो आपण त्याला संघर्ष म्हणतो, भीती संघर्ष म्हणून त्याला भीती निर्माण केलेली असते.
हम्म बर. हम्म
त्या संघर्षाला भ्यायचं नसतं, त्याला धैर्याने तोंड द्यायचं असतं आणि धैर्याने पुढे जाण्यासाठी मार्ग असतो. घर्षण घर्षण असल्याशिवाय ऊर्जा होत नाही. संघर्ष असल्याशिवाय कुठलीही निर्मिती होत नाही.
क्या बात है.
संघर्ष आहे म्हणूनच निर्मिती आहे. संघर्षच नसला तर निर्मिती कुठून होते?
वा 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 वा.
निर्मिती आहे, संघर्ष आहे म्हणजे निर्मिती आली. संघर्ष झाल्यानंतर निश्चित नवीन मार्ग निघतो
वा.
आणि संघर्षातूनच नवीन मार्ग निघतो. संघर्ष नसल्यानंतर मार्गच निघत नाही.
बरोबर.
तर युवकांना, सध्याच्या युवकांना माझं हेच सांगणं आहे, संघर्ष आहे तर जिंदगी आहे आणि संघर्ष नसेल तर जिंदगीचा काही अर्थच नाही.
बरोबर. बरोबर.
जसं गोड असल्यानंतर तिखट पाहिजे, तसं जिंदगी आहे म्हणजे संघर्ष आहे. संघर्ष केल्यानंतर जो मार्ग मिळत तो सर्वात सुकर मार्ग मिळत आणि तो यशस्वी मार्ग मिळत.
वा वा वा. बरोबर.
तो संघर्ष हा केलाच पाहिजे आणि संघर्षाला घाबरलं नाही पाहिजे. संघर्षाने करून पुढे जाण्याचा मार्ग हा शोधलाच पाहिजे आणि यशस्वी व्हायलाच पाहिजे.
वा.
निश्चित वाट मिळेल संघर्षातून.
सर, आजकाल डिप्रेशन, पॅनिक अटॅक्स, एन्झायटी यांचं प्रमाण तरुण वर्गामध्ये, समाजामध्ये खूप वाढलंय. काय वाटतं सर याच्याबद्दल? काय केलं पाहिजे की या गोष्टींना, मानसिक त्रासांना बळी पडणं हे टाळता येईल?
हा हा सामाजिक प्रश्न आहे सर.
हम्म.
कारण पूर्वी कसं एकंदर एकत्र कुटुंब पद्धती होती.
हम्म.
आजी आजोबा सांगायला, मार्गदर्शन करायला असायचे.
हम्म.
आता ती कमतरता निश्चित जाणवते. कारण आई आई वडिलांच्या प्रेमापेक्षा आई आजी आजोबाचं प्रेम हे कुठंतरी त्याला हवं असतं आणि त्या ते पोकळी निर्माण झालेली आहे. त्या पोकळीचं हे उदाहरण आताच्या याच्यामध्ये दिसू लागलेलं आहे.
बरोबर.
कारण मार्ग आई वडील गेल्यानंतर त्यांना जे मायाची जी ऊब असते किंवा मायाने सांगण्याला, आता संघर्षातच तुम्ही सांगितलं, ते संघर्षाला घाबरायचं कारण पण तेच.
बरोबर. तेच आहे.
कारण आजकालचे विद्यार्थी लो किंवा युवक लवकर बळी पडतात कुठल्या तरी आमिषाला, कुठल्या तरी याला.
हम्म.
कारण फक्त जग हे छोट, जग मोठं झालंय पण घरचं जग छोटं आहे. आई वडील आई वडील आणि दोन मुलं, त्याच्या पलीकडचं जगच नाही.
हम्म.
आणि मग शेजारी आता तुम्ही आता मी सांगतो, आई वडिलाकडे कोण आलं किंवा हे आलं तर आताचे लांबूनच बघतात, ओ तुमच्याकडे कोणी आलंय,
बरोबर.
काय म्हणतो तुमच्याकडे कोणी आलंय.
बरोबर.
पण पूर्वी कसं एक काका आला मामा आला म्हणून पळत पळत पालक जायचे, त्याच्या गळ्यात पडत होते. आता ती परिस्थिती आहे का?
क्या बात.
ते अपार्टमेंटमध्ये दरवाजा बंदच असतो.
बरोबर.
तर मामा, दादा, काका, नाना ही नातीच संपलेली आहेत. वाईट वाटतं सांगायला, पण वस्तुस्थिती नाकारता येत नाही.
हो.
आणि अजूनही ग्रामीण भागात ते ना नाती आहेत.
हम्म.
आणि जिथं नाती आहेत, ज्या ठिकाणी प्रेम आहे, माया आहे, त्या ठिकाणी कुठंतरी ते मायाचं आणि ह्याचा विचार करून ते टोकाची भूमिका घेत नाही.
क्या बात.
तुम्ही पहा, ज्या ज्या ठिकाणी हे नाती टिकलेले आहे त्या ठिकाणी मग डिप्रेशन कमी असते बघा.
वा वा वा.
आणि निश्चितच डिप्रेशन कमी असते.
सर, मग यावर काही काम करण्याची तुम्हाला गरज वाटते का? की आपला काही मानस आहे का यावरती काम करण्यासाठी पुढे?
आता यावर अनेक संस्था काम करतात, यावर अनेक हे काम करतात, संशोधन आहेत, सध्या चालू आहे संशोधन आणि वस्तुस्थिती आहे.
बर. वा.
मी काही एवढा मोठा नाही, मोठा नाही, जे आहे आहे जे वस्तुस्थिती आज दिसते ते तुम्हाला सांगितलं आणि बोललं, आणि ही वस्तुस्थिती नाक नाकारता येत नाही.
बरोबर. नाही.
आणि अजूनही हम्म, कारण माणूस म्हणल्यानंतर कुठलाही माणूस घ्या, प्रेमाला भुकेला असतो,
वा.
कुठलाही घ्या, मग प्राणी सुद्धा घ्या, प्राणी सुद्धा आपण विविध प्राणी मग पक्षी सुद्धा असू दे, प्रेमा जवळ येतात. मग असं प्रेम नाही मिळाल्यामुळं किंवा कुठं तर त्याचं प्रेम भंग म्हणू आपण, ते झाल्यानंतर मग डिप्रेशन मध्ये जातात, अपेक्षा भंग होतो त्याचा.
हम्म. बरोबर.
आणि अपेक्षा भंग आणि अपेक्षा ठेवलेली आहेत अलीकडच्या पालकांनी की बाबा तू हे झालंच पाहिजे, मुलावर लागतंय.
हम्म.
पूर्वी काय आमचे आम्हाला आई वडिलांनी, आम्ही शाळेत गेल्यानंतर आमच्या आई वडिलांना माहित नसायचं आम्ही कितवीत आहे, तेव्हा कोण प्रगतीपत्र चेक करत नव्हतं, पास झाला ना झाला पास. आता पालकांचे त्या मुलावर हे असतंय, बंधन असतंय, तू एवढी मार्क काय घेतला, तू एवढीच मार्क मिळाली, मग हे मुलांच्या मग
बरोबर. बरोबर बरोबर.
तो परिणाम तिकडे होतो.
होणार होणार. सर, शेवटचा प्रश्न, या सगळ्या प्रवासाकडे बघताना काय वाटतंय सर, आता कसं आहे आयुष्य?
हे आयुष्य म्हणजे एक ऍडजस्टमेंट आहे,
<laughs>
आणि जो जो ऍडजस्टमेंट करतो किंवा ज्याने आयुष्यामध्ये सगळ्या संकटाला किंवा सगळ्या चांगल्या वाईटाला सामोरं जाऊन जगतो तोच जगला,
क्या बात.
एवढंच माझे, दुसरं काही नाही.
आयुष्य म्हणजे ऍडजस्टमेंट आहे, आयुष्य म्हणजे संघर्ष आहे. या संघर्षाला न घाबरता त्याला आपलंस करून त्यातून तो संघर्ष का बरं आलेला आहे, तो आपल्या वाटचा एक हिस्सा आहे हे समजून तो भोगण्यामध्ये, त्याला तोंड देण्यामध्ये, त्यावर मात करण्यामध्येच खरं शौर्य असतं. आणि अशीच माणसं माणूस घडवू शकत असतात, माणूस म्हणून उत्तम होऊ शकत असतात. याचं जिवंत उदाहरण म्हणजे सर, तुम्ही दोघंही इथे आलात आणि तुमचा जीवनपट, जीवन कार्य जे खूप प्रेरणादायी आहे, इतकं छान, इतकं सहज सांगितलं. कुठेही अभिनिवेश नव्हता, कुठेही अहम स्व अजिबातच नव्हता. मला असं वाटतं की तुम्ही आहात म्हणून हा समाज, आमच्याकडचं वातावरण सुरक्षित आहे. Thank you so much. तुम्ही जे काही केलेलं आहे याची जाणीव आहे आणि याची परतफेड होऊ शकणार नाही. तुम्हाला साष्टांग दंडवत सर.
धन्यवाद, धन्यवाद सर. आपणही मला बहुमानाने या ठिकाणी बोलवलं, आमचं काही असेल ते अनुभव ऐकलात आणि आम्हाला संधी दिलात, त्याबद्दल खूप खूप आभार आहे.